नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज आपण आता आहोत कुठलं कुठलं गाव आहे दाजी?
माहूर.
माहूर, माहूर तालुका, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
तालुका पुरंदर.
तर आज आपल्याबरोबर जी अशी व्यक्ती आहे, जे मी 2004ला पुण्यात आलो आणि आमच्या मावस भावाच्या दुकानाशेजारी एक लवकुश म्हणून आहेत, लवकुश शिंदे, त्यांचं टू व्हीलरचं गॅरेज आहे, हे त्यांचे दाजे आहेत. तर त्यावेळेला 2006-7ला मला कावीळ झाली होती आणि मी तिथे कामाला होतो आमच्या मावशीकडे दुकानात आणि त्यावेळी मग झोपून होतो, मला काही सुचत नव्हतं. त्यावेळी दाजी जस्ट गावावरून आलते, म्हणजे त्यावेळी ते तरकारी इकडनं आणून गुलाबाची फुलं वगैरे, झेंडूची फुलं मार्केटला वगैरे घालायला विकायचे. दाजी त्यावेळेला आलते. दाजीने त्यावेळेला मला चेक केलं, नखं वगैरे पाहिली, माझे डोळे पाहिले. मला म्हणले तुझं काय होतं? मी म्हणलं दादाजी पोटात होतं, मी गोळ्यावर घेऊन आलोय. दाजी म्हणले तुला कावीळ झाल्या तर डॉक्टरकडे जा. मग त्यांनी धनकुडीच्या डॉक्टरचा मला घाटपाणी म्हणून पत्ता दिला. मी तिथं जाऊन औषधं घेतली, महिनाभरात मी बरं झालो. त्यावेळेला जर दाजीने मला हे म्हणजे निरखून निक्षून पाहिलं नसतं किंवा चेक केलं नसतं तर आज मी इथंपर्यंत पोहोचलो नसतो. आज मला वाटतं 2006-7ला मी यांच्या घरी भेट दिली होती. त्याच्यानंतर आज 20 वर्षांना आज त्यांच्या JCBचे एक काच फुटले, सॉरी आपल्या डंपरचे एक काच फुटले होते.
डंपर.
त्यांच्या मुलांनी, म्हणजे आमच्या भाच्यासारखाच आहे, तर त्यांनी बोलवलं, काच बसवली. म्हणलं आज मुद्दाम दाजींची भेट घेऊ. तर आपल्यासोबत आहेत jagtap दाजी. दाजी, तुमचं नाव सांगा.
माझं नाव परशुराम दुखाबाई jagtap, मुक्काम पोस्ट माहूर, तालुका पुरंदर.
तर दाजींचा स्वभाव असा आहे की त्यांच्या सक्का मेहुणा जरी असला तर ते शेजारी पाजारी येऊन भेटायचे. त्यावेळेला फळ पालेभाज्या वगैरे स्वतः द्यायचे. आणि दाजींचं एवढं प्रेम होतं, आधीमध्ये जरी आले तर आपल्या दुकानात भेट द्यायची. म्हणजे म्हणण्यात तात्पर्य काय, त्यावेळेचा मी होतो तो आणि आज आहे तो. जे अशी काही आपले जे अनन्यसाधारण व्यक्ती आपल्याला मिळत गेली आणि आज आपण इथं परत पोहोचलो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचं आपल्या जीवनात एक खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्यांचं आपल्यावरती त्या काळात खूप उपकार आहेत, त्यामुळे ते आपण विसरता कामा नये. धन्यवाद.